हरी ओम ग़ुप खान्देश सेंट्रल मॉल पटांगणात मतदान जनजागृती. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जळगाव शहरात अँड जिल्ह्यात जनजागृती शासकीय यंत्रणेमार्फत अँड विविध सेवाभावी संस्थांमार्फत जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली. तशीच जनजागृती आज जळगाव येथील हरी ओम ग्रुप खान्देश सेंट्रल मॉल पटांगणात येथे करण्यात आली. यात मतदानाचे महत्त्व आणि मतदान करणे प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे आणि यात सदस्यांनी आपापल्या घरात, परिसरात शंभर टक्के मतदान करण्यास प्रयत्न करू. गांधी रिसर्च फाउंडेशनचे प्रतिनिधी आणि जळगाव जिल्ह्याचे आयकॉन मदन लाठी यांच्याबरोबर मतदानाची शपथ घेतली. यावेळी जॉगिंग ग्रुपचे श्री जथन ओझा, विवेकानंद सोनी, नारायण बरवानी, दिलीप चौधरी, राजू कुलकर्णी, राजेश अगरवाल, चंदू सेठ मंडोरा, डॉक्टर आर डी पाटील, कैलास आप्पा, गोकुल पाटील, महेंद्र गांधी आणि इतर सदस्य उपस्थित होते.
ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
जय हिंद. भारत माता की जय.